Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. मजलिस सिरत कमिटी सोलापूर या नामांकित संस्थेतर्फे ईद ए मिलादुन नबीच्या निमित्तानं मुफ्ती काझी सय्यद अमजद अली निजामी यांच्या अध्यक्षतेखाली आंतरशालेय इस्लामिक प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील सर्व नामांकित शाळांनी भाग घेतला. या स्पर्धेत सोलापुरातील प्रोग्रेसिव्ह उर्दू प्रशालेला प्रथम पारितोषिक मिळाले. विजयी विद्यार्थ्यांना भव्य ट्रॉफी, मेडल आणि रोख रक्कम 5000 रुपये बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत भाग घेणाऱ्या अर्शिया जमादार, साकिब बेग, मोहम्मद अली शेख, अब्दुल रहमान पठाण या यशस्वी विद्यार्थ्यांना मोहम्मद उमर फारुख बिद्री आणि मस्तान किल्लेदार यांनी मार्गदर्शन केले. प्रशालेचे मुख्याध्यापक अब्दुल गफूर सगरी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांनीही अभिनंदन केले. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिलीसोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.